तर नमस्कार सर्व शेतकरी मंडळीला. तर आज बघणार आहे आपण आजचा मका बाजार भाव. तर आज तारीख आहे 16/10/2025. तर असेच मकाचे भाव जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे येवला मार्केट भाव. तर चला बघूया आजचा मार्केट भाव.
11, 11, 11, 1, 11, 2, 1711 रुपये.
काका, काय भाव गेली माका?
1682.
1682. कुठले तुम्ही?
कुसुंबाडी.
किती दिवस झाले माका काढून?
10 दिवस झाले हो.
10 दिवस. काय भाव गेली माका?
1350.
1350. किती दिवस झाले माका काढून? 8 दिवस. कुठले तुम्ही?
निमगाव.
हां?
निमगाव मड.
निमगाव. काका, काय भाव गेली माका?
हा.
काय भाव गेली माका?
मका गेले 1775.
1775. कुठले तुम्ही?
नायगावान.
नायगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून झाला या 8 दिवस.
8 दिवस. काय भाव गेले दादा माका?
1401.
1401. कुठले तुम्ही?
कोटमगाव.
कोटमगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून 7 दिवस झाले.
7 दिवस. 1300. कुठले तुम्ही? नांदूर. किती दिवस झाले माका काढून?
2-3 दिवस झाले.
2-3 दिवस.
1 रुपया, 1350 रुपये, 1351 रुपये, 14 11 12, 14 20, 14 21, 50 रुपये, 51, 14 60, 61, 70, 71, 1500, 15 1, 15 2, 15 26, 27, 15 51, 52, 15 75, 15 88, 88, 1600, 16 1, 16 1 1 1 2, 1601 रुपये महावीरकर.
काय भाव गेली माका?
1600.
1600. कुठले तुम्ही?
खंडाळा.
खंडाळा. किती दिवस झाले माका काढून?
4-5 दिवस झाले.
4-5 दिवस. काका, काय भाव गेले माका?
हे 1698.
1698. कुठले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाव. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून गंज 3 वार झाली.
काय भाव झाला?
दादा, काय भाव गेली माका?
1451.
1451. कुठले तुम्ही?
आयरवाडी.
आयरवाडी. किती दिवस झाले माका काढून?
मकाला आज चौथा दिवस आहे वाळून.
चौथा दिवस. काका, काय भाव गेली माका?
मका सगळे चावून खाल्ली. काय सांगते भाऊ साहेब?
काय भाव गेली दादा माका?
1325.
हा?
1325.
1325. किती दिवस झाले माका काढून?
4-5 दिवस.
कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर.
काय भाव गेले दादा माका? काय भाव गेले माका?
1340.
1340. कुठले तुम्ही?
बायगाव.
बायगाव. किती दिवस झाले माका काढून?
2 दिवस झाले. 2 दिवस.
दादा, काय भाव गेले माका?
1870.
1870. कुठले तुम्ही?
गणेशपूर सुकी, येवला.
येवला. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून 8 दिवस झाले.
8 दिवस.
मग.
काय भाव गेले दादा माका?
1751.
1751. कुठले तुम्ही?
बदापूर.
बदापूर. किती दिवस झाले माका काढून?
ते 15 दिवस झाले.
15 1, 15 25, 15 25 1, 25 2, 1525 रुपये आहे कर.
का काय भाव गेली माका?
1525.
1525. कुठले तुम्ही?
बल्लेगाव.
बल्लेगाव. किती दिवस झाले माका काढून?
माका काढून 8 दिवस झाले.
8 दिवस. दादा, काय भाव गेली माका? काय भाव गेली?
1701.
1701. कुठले तुम्ही?
मातुलठाण.
माटुलठाण. किती दिवस झाले माका काढून?
7 दिवस.
7 दिवस. बाबा, काय भाव गेली माका?
1901.
1901. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. किती दिवस झाले माका काढून?
मका पडून आज 4-5 दिवस झाले.
4-5 दिवस.
8 दिवस झाले.
बाबा, काय भाव गेली माका?
1700.
हा?
1700.
1700. किती दिवस झाले माका काढून?
10 दिवस.
कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. बोला, काय भाव गेले काका माका?
1700 रुपये गेली. वाळेल मक्का, 15 दिवस झाले वाळून.
15 दिवस झाले वाळून. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर.
बबन रामभाऊ अलगट.
काय भाव गेले काका माका?
1719.
1719. कुठले तुम्ही?
तांदळवाडी.
तांदळवाडी. किती दिवस झाले माका काढून?
5-6 दिवस झाले.
5-6 दिवस. दादा, काय भाव गेले माका?
काय 1700 रुपये गेली.
1700 रुपये. कुठले तुम्ही?
हा.
कुठले?
राजापूर.
राजापूर. किती दिवस झाले माका काढून?
ही 6-7 दिवस झाले.
6-7 दिवस.
लयच भारी मका ही.
काय नाही.
का?
1400 रुपये.
1400 रुपये. कुठले तुम्ही?
अंतरवेली.
अंतरवेली.
दरेकर.
दरेकर. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून पाचवा दिवस आहे आज.
पाचवा दिवस.
ही मका.
काय भाव गेले काका माका?
1300.
1300
फुकट नाही.
गेली माका. काय भाव गेले माका?
1775.
हा?
6.75.
675. कुठले तुम्ही?
कसं?
कुसूर. किती दिवस झाले माका काढून?
मका काढून 8 एक दिवस झाले.
भाव गेले बाबा मका? काय भाव गेली मका?
1400.
1400. कुठले तुम्ही?
ममदापूर.
ममदापूर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून आज आठवा दिवस आहे.
8वा दिवस.
पाहा ना.
काय भाव गेली पाहिजे होती मका? तुमची काय अपेक्षा होती?
हा.
काय भाव गेली पाहिजे होती?
मका कमीत कमी 1800 1900 तर खरं. हा, खाऊन पहा ना ती तोडून, एकदम वाळेल मका ती.
बाबा, काय भाव गेली मका?
1721.
1720. कुठले तुम्ही?
आणकाई.
आणि काय किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 15 दिवस झाले.
15 दिवस.
आली ना.
हा.
फुल भरेल होती.
हा.
काढली जावा.
हा हा.
याच्यात 7 क्विंटल घट आली.
ए बाबा, काय अपेक्षा होती तुमची?
2000ची अपेक्षा होती.
मग आता?
आता काय 1721 भाव भेटला, काय करणार?
1400 रुपये.
1400 रुपये. कुठले तुम्ही?
रवंदेश्वर.
रौंदा. किती दिवस झाले मका काढून?
मका 4-5 दिवस झाले.
4-5 दिवस.
16-17 मावशर मका आहे.
हा.
16-17 मावशर मका आहे. 3-4 दिवस झाले, 1700 रुपये केली हीच मका.
काय भाव गेली काका मका?
काय 1451 परत चालू.
1451. कुठले तुम्ही? नगरचे. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले. 1451 परत चालू.
घरी चालले घेऊन? काय भाव तो काय अपेक्षा होती तुम्हाला?
मोबाईलवर येईल का?
हा.
कमीत कमी 2000. नगर सुद्धा 1900 रुपये मागे दिली आज बस परवडला.
गेली काका मका?
1660 रुपये.
कुठले तुम्ही?
कोळगाव.
कोळगाव. किती दिवस झाले मका काढून?
गंज 8 दिवस झाले ना.
8 दिवस. काय भाव गेले काका मका?
1300.
1300. कुठले तुम्ही?
हा?
कुठले?
साताळी.
साताळी. किती दिवस झाले मका काढून? मका काढून किती दिवस झाले?
आता 4 दिवस झाले ना.
4 दिवस. काय भाव गेले मका?
1330.
1330 रुपये. कुठले तुम्ही?
सुकीचे.
सुकीचे.
भावच नाही, काय करणार काय त्याला?
किती दिवस झाले मका काढून?
3 दिवस झाले. एवढी वाळूच नाही राहिली तर काय करणार? ऊनच पडा ना आता तर काय करणार माणूस?
काका, काय भाव गेले मका?
2001.
2001. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. किती दिवस झाले मका घेऊन, हे मका काढून?
मका काढून मग 8 दिवस झाले.
8 दिवस.
वाळेल एकदम.
काय भाव गेले माका?
1300.
1300. कुठले तुम्ही? कुठले?
नांदूर.
नांदूर. किती किती दिवस झाले मग काढून?
काढून 7 दिवस होईल.
7 दिवस.
कालचा याच्यातला 1600 राहिली.
हीच माका 1600 गेली कालची. हा, आणि आज काय भाव गेले?
1300.
काय भाव गेला आता माका?
1400 रुपये.
1400 रुपये. कुठले तुम्ही?
आम्ही नांदगाव पेडी.
किती दिवस झाले माका काढून?
मका काढून 8 दिवस झाले.
काय अपेक्षा होती तुमची?
तुमची होती 1700 अपेक्षा.
मग आता?
आता ही 1400 गेली.
मग आता काय?
आता काय ती घरी घेऊन जाऊ.
घरी घेऊन चालले माका?
1561.
1561. कुठले तुम्ही?
निमगाव.
निमगाव. किती दिवस झाले माका काढून?
5 दिवस झाले.
कुचा मोडा रे भाऊ.
हा?
कुचा मोडा. मग काय तरी सारं वाटोळं कुचा मोडला म्हणजे दिवाळीमुळे वाटोळं केलं ना सारं.
म्हणजे सगळ्याचाच कार्यक्रमच केला आता.
काय अपेक्षा होती तुमची?
परत नेऊन वाळवले ना अजून 2-8 दिवस.
त्याच्यात पैसे रोख नाही. मग सर वाटोळं केलं ना.
असेच रोजचे मक्याचे आणि कांद्याचे बाजार जाणून घेण्यासाठी आमच्या येवला मार्केट भाव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.